तुमचं स्वागत है सत्यमेव जयते मराठी पर. आज एपिसोड 1 सामान्य ज्ञान पर आधारित हम 10 प्रश्न देखेंगे. पहिला प्रश्न, भारताची राजधानी कोणती आहे? उत्तर नवी दिल्ली. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? उत्तर मुंबई. प्रश्न तिसरा, भारताचा सर्वात मोठा राज्य कोणता आहे? उत्तर राजस्थान राज्य. प्रश्न चौथा, महात्मा गांधी यांचा जन्म कुठे झाला? उत्तर पोरबंदर, गुजरातमध्ये. भारताचा राष्ट्रध्वजाचे रंग कोणते आहे? केसरी, पांढरा, हिरवा, अशोक चक्राचा रंग नीला. 6, भारताचा सर्वात लांबी नदी कोणती आहे भारताची? उत्तर गंगा नदी. जगातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? उत्तर माउंट एव्हरेस्ट. प्रश्न आठवा, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? उत्तर वाघ. प्रश्न नववा, स्वतंत्रतेच्या लढ्यात नमक सत्याग्रह कोणी केला? उत्तर महात्मा गांधीजींनी. प्रश्न दहावा, भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं आहे? उत्तर उत्तर प्रदेश राज्य. Like, comment, share, subscribe. Video देखने के लिए धन्यवाद.